बाहेरचे सोडून दे, बाहेरचे बाहेर ठेव. हजारच्या अगोदर हजारच्या घरात ठेव व्यवस्थित. आता एकक, दशक, शतक, हजार मोजून संख्या या बॉक्समध्ये लिही. एककाच्या घरात किती ठोकळे ब्लॉक्स आहेत बघ.
एक.
लिही लवकर एक. मोठ्या अक्षरातले दिसलं पाहिजे. हां, दशकाच्या किती आहेत मोज.
7.
7. ओके, कुठं लिहायचं मग?
5. 3.
संख्या वाचून दाखव.
3471.
किती आहे ते? परत वाच. हे किती आहे? हे किती आहे? हा अंक किती आहे? हा अंक.
3005.
हां, मोठ्यानं वाच मग.
3571.
त्याच्यामध्ये दशकाच्या घरात कोणता अंक आहे?
7.
7ची स्थानिक किंमत किती होणार? प्लेस व्हॅल्यू किती असेल?
70.
Very good. 5ची प्लेस व्हॅल्यू किती असणार आहे?
500.
आणि 3ची? ते 3000.
3000.
ते कोणत्या घरात आहे बघायचं, त्याच्यावरून किंमत ठरवायची. आणि एककाच्या घरात किती आहे?
1.
त्याची स्थानिक किंमत किती असणार आहे?
एकच.
Very good, clap for him.